परमपूजनीय सद्गुरुनाथ श्री काका महाराजांचे नवसंजीवक प्रबोधन सातत्याने ऐकण्यासाठी मंथन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा.
वर्षानुवर्ष नाम आणि सद्गुरू या विषयावर आपला सत्संग चालू आहे. दुसरा विषयच नाही आपल्या सत्संगाचा. कारण या दोन गोष्टीच्या पलीकडे दुनियेमध्ये काही नाही असं माझा समज. लक्षात आलं का की पुष्कळ गोष्टी आहेत इकडे तिकडे, पण या दोन गोष्टींच्या मधूनच त्या सगळ्या आहेत. त्यामुळे तुम्हाला काय सांगायचं तर सद्गुरू आणि नाम या दोन गोष्टी मी वर्षानुवर्ष सांगत आलो, याच्याही पुढे सांगत राहणार. जोपर्यंत मला बोलता येते तसे बसता येते तोपर्यंत मी तेच करत राहणार. आणि त्याच्यातूनच हे सगळं निर्माण झालं आणि त्याच्यातच सर्व जाणार. तर आता इतके वर्ष नाम सद्गुरू ऐकून आता आपण लोक नाम घ्यायला लागलेलो आहोत निश्चितच. म्हणजे पहिल्यांदी लोक जसे होते त्याच्यापेक्षा आता ऐकून ऐकून ऐकून, अनुभव वाचून, अनुभव घेऊन लोक त्या निमित्ताने का होईना पण नाम घ्यायला लागलेले आहेत. चांगली गोष्ट आहे. म्हणजे अनुभव येतात म्हणून घेतायत तरीसुद्धा चांगला आहे, जेणेकरून ते नाम घेत आहेत हा महत्त्वाचा भाग आहे. पण एक तुम्हाला इंगित त्याचा आज सांगतो की नाम जी सगळे घेतायत कसंही घेऊ देत, वेडवाकडं घेऊ देत, उभ्याने घेऊ देत, बसून घेऊ देत, प्रवासात घेऊ देत, खाताना बसून घेताना कधीही नाम घेऊ देत, पण जे नाम घेता आहेत तर ते घेत असताना प्रत्येकाच्या विचाराचा आणि मनाचा भाव असा आहे की मी माझं आणि मला, मी नाम घेतो, माझं नाम झालं आणि हे नाम मला उपयोगी येईल. मला म्हणजे कुठे? मला, माझ्या संसाराला, माझ्या कुटुंबाला, म्हणजे माझं, माझी प्रॉपर्टी, माझी अमानत, अशा तऱ्हेने माणूस तो मनाचा भाव ठेवून ते नामस्मरण करतो आहे. नामस्मरण तुम्हालाच करायचं आहे, तुम्हीच करायचं आहे, दुसऱ्याने करून तुमच्यासाठी होणार नाहीये. जर झालं ते कारण परत दुसरा माणूस करतो. किंवा माझी मुलगी आजारी आहे किंवा मुलगा आजारी आहे, त्याला बरं वाटावं म्हणून सद्गुरूंनी मला सांगितलं ते मी करतोय, ते करतो, ते मुलगा मुलगी काय असेल त्या आजारी त्याचा प्रश्न सुटतो, ते सगळं होत आहे, ते होत आहे.
पण खरा अर्थ असा आहे की ज्याचं त्यानेच ते करायचं आहे. पण करत असताना मी माझं मला हा भाव ठेवायचा नाही. मी माझं मला हे जेव्हा मनात येईल त्याच्याबरोबर तू तुझं आणि तुला, मीला मीच्या ऐवजी तू, माझंच्या ऐवजी तुझं आणि मलाच्या ऐवजी तुला. कुणाला हे मी माझं मला, तू तुला, तू तुझं तुला, हे तू तुझं तुला कोण हे? तर सद्गुरू राया. मी नाम करतो असं म्हणण्यापेक्षा तू नाम माझ्याकडनं करून घेतोस. लक्षात आलं का की तुम्ही माझ्याकडनं नाम करून घेत आहात? हे असे मी सांगत नाहीये. अनेक साधू संतांनी आतापर्यंत होऊन गेलेल्या कित्येक शतकातले जे होऊन गेले त्या सर्वांनी हेच सांगितलेलं आहे की चालवतो हा देह कुणाची सत्ते. कुणाच्या सत्तेने देह चालतो? आपल्या सत्तेने चालतो? नाही चालत. आपला फक्त तो समज असतो की डॉक्टरने गोळ्या दिल्या आणि मी चालू लागलो. डॉक्टर गोळ्या देतात, डॉक्टरांची नियुक्ती त्याच्यासाठीच आहे. डॉक्टरांकडे जायला पाहिजे हेही तेवढं सत्य आहे. डॉक्टर सांगतील ते तपासून घ्यायला पाहिजे, ते देतील ते उपचार घ्यायला पाहिजे, हेही तेवढं सत्य आहे. पण त्यांच्या इच्छेशिवाय आपण चालू शकत नाही. एखाद्या माणसाला आपण बघतो की अगदी भारीतली भारीत, अगदी म्हणतात तशी किंवा परदेशातून आयात केलेली औषधं सुद्धा देत असतात, तरी सुद्धा त्याचं ते होत नाही. एखाद्या माणसाला क्षुल्लक एक गोळी कुठली तरी अशी असते किरकोळ, ती देऊन त्याचं होतं. म्हणजे ही आपल्या प्रयत्नांनी किंवा डॉक्टरांच्या प्रयत्नांनी झालं असं म्हणणं प्रचंड धाडस केल्यासारखं असतं. डॉक्टर लोकांनी नाराज होऊ नये बरं का. डॉक्टर लोकांचा याच्यावर विचार करावा की डॉक्टरांचा अभ्यास, डॉक्टर उपचार सुचवतात. अहो डॉक्टर उपचार सुचवतात आणि औषधं देतात, ती कोणाच्या तरी इच्छेने देत असतात, हे डॉक्टर माहिती नसतं. तर त्यांची इच्छा जेव्हा होईल तेव्हाच तुम्ही नाम घेऊ शकाल आणि घ्याल. मला नाम करायचं आहे, तुम्ही मला ते उद्युक्त करा, ही त्यांच्या चरणी पहिली प्रार्थना पाहिजे की बा तुम्ही माझ्याकडनं करून घ्या.
मी काय करू शकतो, काय करू शकतो आपण? अनेक वेळा मी सत्संगात सांगितलं की आपण काय करू शकतो, स्वतः काही करू शकतो, प्रयत्न करू शकतो आणि करायलाच पाहिजे. म्हणजे प्रयत्न मी काही करू शकत नाही तर मी प्रयत्न तरी कशाला करू असं म्हणून चालत नाही. हालचाली माणसानी करायला पाहिजे. भगवंत सद्गुरू राया सुद्धा सतत कार्यान्वित असतो, सतत कार्यात असतो. असं जर नसतं तर आपण जे वर्णन वाचतो की यंदा एका वेळेला श्रीकृष्ण रावळात गेला किंवा पांडुरंग रावळाच्या बाहेर गेला, रुक्मिणी एकटीच होती, या सगळ्या अशा गोष्टी ऐकताना आपल्याला असं ते कळलं पाहिजे की भगवंत सुद्धा इकडे तिकडे जात असतो. तो काय एका सारखा सिंहासनावर बसलेला नाहीये, म्हणजे तो सुद्धा कार्यामध्ये असतो. आपल्यालाही कार्यात राहायला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला जो माणूस शारीरिक अवस्थेमध्ये व्यवस्थित आहे, ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेमध्ये त्यांनी कार्य हे करायला पाहिजे, जे त्याच्यावर सोपवलं जाईल ते.